नमस्कार, your recipe book मध्ये मी स्मिता तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. हिवाळा सुरू झाला की छान ताज्या ताज्या भाज्या बाजारामध्ये विकायला येतात, हे सर्वांनाच माहित आहे. कारण हे अगदी तसंच आहे. हिवाळ्यातलं वातावरण चांगलं असतं, त्यामुळे भाज्या चांगल्या पिकतात, त्यावर कीड अजिबात नसते आणि भाज्या चवीला चांगल्या लागतात. आणि त्यातलीच एक भाजी म्हणजे ही शिमला मिरची. आज आपण ही bharli simla mirchi करतोय, याला काही जण ढोबळी मिरची असं सुद्धा म्हणतात. bharli simla mirchi खायला खूप जणांना आवडत नाही, पण खरंच सांगते, माझ्या पद्धतीने एकदा नक्की करून बघा, घरातले सगळे मिटक्या मारत खातील. चला सुरुवात करूयात. तर bharli simla mirchi करण्यासाठी इथं आपण 200 ग्रॅम शिमला मिरची घेतलेली आहे. मिरच्या घेत असताना खूप अशा मोठ्या मोठ्या न घेता या अशा गावरान शिमला मिरची घ्यायच्या, ज्या छोट्या छोट्या असतात, याचं साल पातळ असतं, त्यामुळे पटकन शिजल्या जातात. याशिवाय या चवीलाही चांगल्या असतात. आणि आपण भरली मिरची करत असाल ना तर शक्यतो अशा गावरान मिरच्या घ्या, कारण यामध्ये बिया सुद्धा कमी असतात, त्यामुळे मसाला अगदी व्यवस्थित भरता येतो. तर आता सर्वात आधी या मिरच्या कापून घेऊयात. आता मिरच्या आपल्याला चिरून घ्यायच्या आहेत. आता भरली मिरची करतोय तर मिरची चिरत असताना एकतर या बाजूने तुम्ही चिरू शकता किंवा या बाजूने चिरू शकता. आता मिरची चिरत असताना देठाकडचा भाग आपल्याला कापून काढायचा आहे आणि मिरची आतून पोकळ करून घ्यायची आहे, म्हणजे यातले बिया आपल्याला काढून घ्यायचे. तर सुरीने हे बघा, हे असं काढून घ्यायचं. गावरान मिरची असेल ना तर बिया सुद्धा अगदी पटकन निघतात आणि कमी प्रमाणात असतात. मिरची या पद्धतीने अशी कापून घेतली की यामध्ये मसाला व्यवस्थित भरता येतो आणि तो व्यवस्थित आतमध्ये राहतो. याच पद्धतीने बाकीच्या मिरच्या सुद्धा कापून घेऊयात. तर इथं मी संपूर्ण मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत आणि यातल्या बिया काढून घेतल्या. यासाठी आता एक छोटंसं वाटण तयार करून घेऊयात. आज जे आपण वाटण तयार करतोय ते बऱ्याच वर्षापासून आमच्या घरामध्ये बनवलं जातं. आमच्या घरात म्हणण्यापेक्षा मी म्हणेन की कोल्हापूरकरांच्या प्रत्येकाच्या घरामध्ये बनवलं जातं. हे तयार केलेलं वाटण तुम्ही फक्त शिमला मिरचीसाठीच नाही तर कोणत्याही प्रकारची भरली भाजी करत असताना, म्हणजे भरली दोडकी असतील, भरली वांगी असतील, भरली कारली असतील, कोणत्याही प्रकारच्या भाजीसाठी हे वाटण तुम्ही वापरू शकता. करायला खूप सोपं आहे. यासाठी काय काय साहित्य घेतले ते सर्वात आधी पाहूयात. पाव कप सुक्या खोबऱ्याचा किस, पाव कप पांढरे तीळ, 1 चमचा धने, अर्धा चमचा जिरे, पाव कप भाजलेले शेंगदाणे, यासोबत 1 इंच आल्याचा तुकडा आणि साधारण 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 2 मोठे चमचे घरगुती कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि फोडणीसाठी लागेल आपल्याला तेल. यासोबत वाटणामध्ये आपण घालतोय कोथिंबीरीचे थोडेसे देठ. आता हे वाटण तयार करण्यासाठी घेतलेलं सर्व साहित्य आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे. तर सर्वात आधी आपण सुक्या खोबऱ्याचा किस भाजून घेऊयात. इथं मी भाजलेले शेंगदाणे वापरले त्यामुळे भाजून घेणार नाहीये. जर शेंगदाणे तुम्ही कच्चे घेताय तर सर्वात आधी शेंगदाणे भाजून घ्या. तर आता कढई गरम करत ठेवले, यामध्ये सुक्या खोबऱ्याचा किस भाजून घेऊ.
सुरुवातीला गॅस थोडासा मोठा करूयात, कारण कढई अजून तापलेली नाहीये. कढई थोडीशी गरम झाली की गॅस एकदम कमी ठेवायचा आणि खोबरं छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं. खोबरं थोडंसं गरम झालं की यामध्ये घालूयात धने, जिरे आणि पांढरे तीळ. गॅस मध्यम ठेवूनच हे सर्व खमंग असं भाजून घ्यायचं. ते बघा, पांढरे तीळ, धने, जिरे भाजून झाले. तीळ थोडेसे चटचटायला लागलेत. आता गॅस बंद करूयात. सर्व साहित्य एका ताटात काढून घेऊयात. आता हे सर्व साहित्य पूर्णपणे गार करून घेऊ. आता हे बघा, सर्व छान गार झाले खोबरं. आता यामध्ये घालूयात भाजलेले शेंगदाणे, आलं, लसूण, लाल तिखट, हळद, कोथिंबीरीचे देठ आणि चवीनुसार मीठ. हे सर्व मिक्सरमध्ये बारीक असं दळून घेऊ. तर हे बघा, वाटण आपलं तयार झालं. आता जरी हे मोकळं मोकळं दिसत असलं ना, असं हाताने दाबलं तरी याला छान बाइंडिंग येते. बघा, जर वाटलंच खूप कोरडं आहे तर एक चमचा तेल घालून मिक्सरमध्ये बारीक केलं तरी पण चालेल. आता हा तयार मसाला आपल्याला या मिरचीमध्ये भरून घ्यायचा आहे. याच पद्धतीने बाकीच्या सगळ्या मिरच्या भरून घेऊयात. तर इथं मी संपूर्ण मिरच्या भरून घेतल्या. हे बघा, एवढा मसाला आपला शिल्लक राहिलेला आहे. आता मिरचीत मसाला भरून तयार झालाय. फोडणी तयार करूयात. गॅसवर कढई गरम करत ठेवली आहे. यामध्ये घेऊयात तेल. तेल गरम झालं की यामध्ये या भरून घेतलेल्या मिरच्या सोडायच्या. गॅस मध्यम ठेवून मिरच्या थोड्याशा तेलामध्ये परतून घेऊयात. ते बघा, तेलात थोड्याशा परतून घेतल्या, हलक्याशा अशा डाग पडायला सुरुवात झाली. आपला तयार करून घेतलेला संपूर्ण मसाला यामध्ये घालायचा आहे. याला सुद्धा थोडंसं असं परतून घेऊया. यामध्ये घालायचं गरम पाणी. खूप जास्त नाही घालायचं, साधारण अर्धा कप पाणी घालायचं. पाणी घालून एकदा थोडंसं मिसळून घेतलं. आता गॅस कमी ठेवूयात. यावर प्लेट झाकायची आहे. थोडीशी अर्धवट मोकळी सोडा आणि याला शिजवून घेऊ. मिरची शिजेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये एखाद्या मिनिटाच्या अंतराने प्लेट काढून घ्या आणि थोडंसं हलवून घ्या, म्हणजे सगळ्या दिशेने मिरची व्यवस्थित शिजली जाईल. पाणी घालत असताना मात्र खूप जास्त घालू नका, कारण आपण सुकी भाजी करतोय. अर्धा कप पाणी घातलंय. पाणी घालत असताना गरम करून घालायचं, म्हणजे भाजीची चव अजिबात बिघडत नाही.
तुम्ही सुद्धा ही अशी bharli simla mirchi घरी नक्की करून बघा. कमीत कमी तेलामध्ये केले त्यामुळे डब्यातून तेल गळण्याचं सुद्धा टेन्शन नाही, अगदी सहज तुम्ही डब्याला सुद्धा देऊ शकता. तर इथं करताना मी सुकी शिमला मिरची केली होती, त्यामुळे पाणी कमी वापरले. तुम्हाला जर ग्रेव्ही हवी असेल तर पाण्याचं प्रमाण शिजवताना थोडं जास्त वापरा. या पद्धतीनं अशी ही कोल्हापुरी पद्धतीची भरली ढोबळी मिरची किंवा bharli simla mirchi नक्की करून बघा. कशी वाटली मला कमेंट्स करून कळवायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपी सोबत. तोवर धन्यवाद.